मंडळी, तब्बल 1.5 टन वजनाचा रेडा, जगातील सर्वात बुटकी म्हैस, सर्वात बुटकी गाय व भारतातील सर्वात मोठा बैल आणि बरंच काही पाहायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार भावानो, मी विशाल. आज आलोय जोल्ले ग्रुप आयोजित कृषी उत्सवला. सुरुवातीलाच पाहायला मिळते भारतीय संस्कृती परंपरेचे दर्शन. त्यानंतर पाहू शकता तब्बल 1.5 टन वजनाचा रेडा, जगातील सर्वात बुटकी म्हैस राधा, बुटकी गाय, भारतातील उंच बैल गिरवळू, कर्णाच्या अश्वाचे प्रतिरूप, छोट्या मोठ्या उद्योजकांचे विश्व, शेतीविषयक तंत्रज्ञान, अवजारे, आधुनिक शेतीसाठी लावलेले शोध, भारतीय खाद्य संस्कृतीचे दर्शन आणि या जोल्ले ग्रुपच्या वतीने आयोजित भव्य दिव्य सांस्कृतिक कार्यक्रम व हा सर्वांसाठी उभा केलेला कृषी उत्सव खूपच विशाल आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या कृषी उत्सवचा नक्की आनंद घ्या. भेटू पुढच्या दौऱ्यामध्ये. जय शिवराय.